खरेदी खत म्हणजे नेमकं काय हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आता पाहूया खरेदी खताची प्रक्रिया नेमकी काय आहे आणि त्याला कोणकोणती कागदपत्र लागतात. खरेदी खत करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला संबंधित जमिनीचे मुद्रांक शुल्क काढावं लागतं. हे मुद्रांक शुल्क तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन काढू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला खरेदी खत करण्यासाठी लागणारे नोंदणी शुल्क, कागदपत्र, खरेदी खतासाठीची कार्यालयीन खर्च याबाबत माहिती दिली जाते. त्यानंतर सर्वे नंबर, जमिनीचा प्रकार, जमीन मालकाचं नाव, जमिनीचं क्षेत्र, जमीन खरेदी करण्याचं आणि विकणाऱ्याचे प्रयोजन या सर्व बाबी दुय्यम निबंधकांनी ठरवून दिलेल्या मुद्रांक शुल्कावर नमूद कराव्या लागतात. आता कोणती कागदपत्र लागतात तर संबंधित जमिनीचा सात बारा मुद्रांक शुल्क, संबंधित जमिनीचा आठ अ उतारा, मुद्रांक शुल्काची पावती, प्रतिज्ञापत्र, फेरफार, दोन ओळखीच्या व्यक्तींचे फोटो, एन ए ऑर्डरची प्रत ही सर्व कागदपत्र खरेदी खत करण्यासाठी जोडून डाटा एंट्री करून दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जमा करावी लागतात. खरेदी खत करण्यापूर्वी जमीन विक्री करणाऱ्यानं काय काळजी घ्यावी हे मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही हॅलो कृषीला नक्की फॉलो करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.